नाही, पाणी पाणी किती दिवस कॅनॉल चालू शकतो?
अगं मी कार्यक्रमात आहे, नंतर करतो, कार्यक्रमात आहे, परत करू नको फोन.
किती पाणी आहे तलावामध्ये?
पाण्याचं स्टेटमेंट आहे, पण आता बावीस तारखेनंतरच हे सगळं पाणी.
किती आहे?
मॅडम, काय माणूस मेल्यावर परत पाणी सोडायचंय का?
नाही, दोन मिनिट दोन मिनिट एक मिनिट.
थांबा थांबा थांबा.
नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. यांनी राजकारण म्हणून हा उद्योग केलेला आहे. कुठलाही कॅनॉल तुंबण्यासाठी मला वेळ द्या, बारा तासामध्ये मी ते सगळं व्यवस्थित करून. तुमचं काय असेल ते चलन फाडून द्या, काय त्याचे एस्टिमेट बनवलं असेल ते द्या. बनवलं का एस्टिमेट? हा, तुम्हाला बारा तासात हे करून देतो.
पन्नास किलोमीटर बाकी आहे. एक शंभर एक शंभर मीटरचा पॅच आहे.
उत्तर देईनात आम्हाला तुम्ही.
नाही साहेब, फालतू नाही बोलत साहेब, मी कोटा संपलेला आहे.
कसला कोटा संपलाय?
एन आर डी सीचा
मग भरणी कशी राहिली लोकांची?
साहेब, ह्या वेळेला पाणीच कमी होतं साहेब. एक आठ
तुमच्यावर आम्ही सगळ्या सोसायटी लिगल केस ठोकू. तुम्ही सालगाड्याप्रमाणे लोकप्रतिनिधींचं ऐकायचं नाही आहे. जी वाट लावली ना तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांची, तुम्हाला महागात पडेल सगळ्या शेतकऱ्यांना, अधिकाऱ्यांना. आमचं हक्काचं पाणी आम्हाला पाहिजे. कुठं ते जाधव का नाही थांबला आज तो? चार तालुक्याचे लोक येते म्हणल्यावर त्याचं काम होतं इथं थांबणं.
तुझ्या अंगातच बोंब आहे खरी जाधवाची.
पैसे गोळा करताना काय वाटत नव्हतं त्याला? हप्ते घेत होता तिथं प्रत्येक सोसायट्यांकडनं येऊन. चार तालुक्यात तुम्ही भांडणं लावून दिलीत सगळी. आम्हाला ठाम उत्तर पाहिजे. तुम्हाला मागाशीच सांगितलेलं, तुमच्या हातात काय नाही, वरचे अधिकारी बोलवा म्हणून, नाहीतर त्याचा जाधवाला तर समोर हजर करा. चेष्टा लावली काय आमची? दुरुस्त तर तीन दिवसात झालाच पाहिजे.
हॅलो,
पाणी कसं आणायचं तुमचा प्रश्न आहे.
अहो इथं मोर्चा आहे इथं फलटणच्या ऑफिसला आहे.
नीट वाटता येत नव्हतं का तुम्हाला पाणी?
तुम्हाला आता ए सी मॅडमनी फोन केला होता. इथं हजारो लोक इथं बाहेर थांबलेत आणि आमचं आम्हाला सांगितलं की कॅनल फुटला म्हणून पाणी बंद केलं. आता म्हणतात कोटा संपला. नक्की नक्की काय परिस्थिती?
आणि आज फक्त आम्ही
हां दोन मिनिट. हां हां नाही, बावीस बावीस तारखेला आम्ही तेवढा आमच्याकडे वेळ नाही. बावीस तारखेला वेळ नाही आम्हाला. तात्पुरती दुरुस्ती करा तुम्ही आणि कॅनल दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात चालू करा.
नाही नाही, सुरू सुरू करा तुम्ही, सुरू करा कॅनॉल, नंतर कोटा काढा.
दुरुस्तीला किमान सात दिवस लागणार आहे, पण आम्ही प्रयत्न करू की
पाच दिवसात सात दिवस दोन वाढले काय?
पण आम्ही पूर्ण प्रयत्न करू की आम्ही पाच दिवसामध्ये कालवा दुरुस्ती करू.
पाणी किती तारखेला सुटणार?
पाणी सुटायचं मी सांगू शकत नाही. आम्हाला याची आधी मिटिंग घ्यावी लागणार. मिटिंग चर्चेनंतर मग ठरेल.
तुम्ही लेखी आश्वासन देणार आहात का कसं?
लेखी आश्वासन आता नाही देणार.
आता लेखी आश्वासन नाही.
नाही.
आज या ठिकाणी आपण मोर्चा घेऊन आलात.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली चार तालुक्यांचा नीरा उजवा कालव्याच्या शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. त्याच्या मागचं कारण की इलेक्शन कालावधीमध्ये इथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत जाधव यांनी अत्यंत निष्काळजीपणाने कॅनॉलच्या पाण्याचं वाटप हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलं आणि इलेक्शन संपल्या संपल्या कॅनॉलच्या दुरुस्ती या नावाखाली कॅनॉल अचानक बंद केला की जो कालवा सल्लागार समितीमध्ये वीस तारखेपर्यंत चालणे अपेक्षित असं ह्यांनीच लेखी रिपोर्ट दिलेले आहेत सगळ्यांनी. आज अकरा तारखेला बंद झालेला आहे. लोकांची भरणी राहिलेली आहे, उभी पिकं जळायला लागलेली आहेत, जनावरांना प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलो फक्त ठराविक प्रमुख प्रमुख लोक चारी तालुक्यात, आणि निवेदन देताना यांची सगळ्यांची उडवा उडवीची उत्तर आहेत. कोणी जागेवर नाही या ठिकाणी जबाबदार व्यक्ती. इथले एस सी जे अधिकारी आहेत त्यांना काहीच माहिती नाही आहे. प्रश्न आमचा हा होता की जो पाणी तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली बंद केलेला आहे, ते कालवा सल्लागार समितीची परवानगी काढूनच बंद केलेला आहे ना तुम्ही. म्हणजे कालवा सल्लागार समितीनं पाणी राखीव ठेवलेलं होतं द्यायला, दुरुस्तीमुळे बंद झालं आणि आता सांगतायत की पाणीच उपलब्ध नाही दारामध्ये. म्हणजे उडवा उडवीची आणि फसवा फसवीची उत्तर आहेत. आता या सगळ्या लोकांच्या दबावापोटी त्यांनी शब्द दिलेला आहे की एक आठवड्याच्या आत कालवा दुरुस्त करू. बाकीचं आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब असतील, महाराज साहेब असतील आणि चव्हाण साहेब असतील. चव्हाण साहेब आणि मी स्वतः सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांशी बोललो. लोकांची मानसिकता काय आहे, काय परिस्थिती आहे हे सांगितलेलं आहे. चंद्रकांत दादांनी शब्द दिलेला आहे की अजितदादांशी बोलून कालवा सल्लागार समितीची बैठक लावून या भागातल्या लोकांना ज्यांची भरणी निघायची राहिलेली आहे, एवढे दुष्काळाला तोंड देत आहेत, तर या दृष्टिकोनातून लवकर बैठक घेऊन कसं पाण्याचं नियोजन करता येईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देता येतील. आम्ही विनंती केली की फिजिकल बैठक लावण्यापेक्षा ऑनलाईन बैठक लावा आणि लवकरात लवकर निर्णय करावा. चंद्रकांत दादांनी तसा शब्द दिलेला आहे की बैठक लावून आणि प्रश्न निकाली काढू. आम्ही वेळ देतोय, आता नाही झालं तर आत्ता निवेदन द्यायला लागतो, नंतर भव्य मोर्चा निघाला. चारही तालुक्यातला एक पण फाट्यावरचा एकही शेतकरी कुटुंब राहणार नाही, सगळी रस्त्यावर येतील.
भैयासाहेब, या ठिकाणी त्यांनी आता कबूल केलं की कालवा पाच तारखेला सुरुवातीला फुटलेला होता, पाणी सात तारखेला बंद केलं असं ते सांगतायत. यामागं काय नक्की कारण असावं? म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेला छोटे त्या ठिकाणी दुर्घटना घडली होती किंवा नुकसान झालं होतं त्यावेळेला यांनी दुर्लक्ष केलं असं वाटतं का तुम्हाला?
इथल्या पाणीदार नेत्याला आमचा शेतकरी पाणीदार होऊ नये असं वाटतंय.
ओके, धन्यवाद भाई.